आजचा काळ हा मोबाईल, इंटरनेट आणि दुभंगलेलं कुटुंबाचा असून सगळ्या गोष्टी पैशा पाण्याने तृप्त जरी असेल तरीही शांतता, सुख, समाधान मात्र विस्कटलं आहे. यानंतरच्या पिढीला कदाचित अगोदरचा काळ कसा होता हे सांगितलं तर नक्कीच त्या काळाला मूर्खात काढतील, पण त्यातच खरं सुख दडलं होतं हे आज दाखवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. नमस्कार, मी swapnildudhare देशोन्नतीमध्ये आपलं स्वागत करतोय. आपण पाहताय deshonnati news. चला तर वळूया मागच्या काळामध्ये. साधारणतः एकोणीसशे पासून एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत देशात अराजकता माजली होती. इंग्रज सरकार आपलं सैन्य कमी असेल तरीही भारतीय नागरिकांना आपल्या सैन्यात सामावून घेऊन भारतावरतीच राज्य करत होता. अशातच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत ब्रिटिश राजवटीतून मुक्त झालाय आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. तर आपण महाराष्ट्रात राहतोय म्हणून महाराष्ट्राबद्दलची थोडीशी माहिती जाणून घेऊयात. महाराष्ट्राला ऋग्वेदमध्ये राष्ट्र या नावानं संबोधलं जायचं. अशोकाच्या काळात राष्ट्रीय आणि नंतर महाराष्ट्र या नावाने याची ओळख निर्माण झाली. हे नाव प्राकृत भाषेतील महाराष्ट्री या नावावरून पडलं असल्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पाहूया त्या काळची मुंबई नक्की कशी होती. मुंबईमध्ये खरं तर वाहनांची संख्या नसल्यास जमा होती, त्यामुळे मुंबईच्या रस्त्यावरती जास्त वर्दळ नसायची आणि त्या काळी मुंबईत बैलगाड्यांचा वापर जास्त असायचा. खरं तर सुरुवातीला मुंबईत कोणी फिल्म क्षेत्रात जाण्यासाठी येत नव्हतं, तर फक्त आणि फक्त व्यापार करण्यासाठी या ठिकाणी यायचे. या ठिकाणी व्यापाराकरिता वाहनं नव्हती, त्यामुळे बैलगाडी, घोडे किंवा हत्तीचा वापर या ठिकाणी केला जात होता. विशेष म्हणजे तेव्हा करमणुकीसाठी कुठलंही साधन नव्हतं, त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया याच्या समोर अक्षरशः गर्दी व्हायची आणि त्यावेळी त्या ठिकाणी याच परिसरात आणि चौपाटी परिसरात चिमण्यांचा खेळ, त्याचबरोबर गारुडी आणि विशेष माकडांचा खेळ असं दाखवणारी माणसं या ठिकाणी बसायची आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुंबईकरांची म्हणजे त्या काळच्या बॉम्बेकरांची करमणूक करायची. त्यावेळी बेस्टची सेवा देखील अतिशय उत्कृष्ट मानल्या जायची. डबल डेकर बसमध्ये बसण्यासाठी प्रवासी आतुर असायचा. तर घेऊयात आपण हे बेस्टच्या बसचं दर्शन.
जवळपास एकोणवीसशे एकोणतीस साली दुकानं कशी असायची हे देखील दृश्य आपण पाहूया. खरं तर तेव्हाची मुंबई खूप आगळी वेगळी होती. ना कुणाच्या हातात मोबाईल, ना वाहनांची गर्दी. कष्टकरी नेहमीप्रमाणे सकाळी उठून कामाला निघायचा. तर मुंबईला आपण पाहूया, मुंबईला मायानगरी हे नाव कसं पडलं. मुंबईला खरं तर मायानगरी म्हटलं जायचं, कारण लक्ष्मी ही समुद्राची लेक मानल्या जायची आणि त्या समुद्रातूनच मच्छीमारांचा जोरदार व्यापार व्हायचा, त्यातूनच धनाची कमाई व्हायची. धन म्हणजे माया आणि अशी ही मायानगरी म्हणजे त्या काळची बॉम्बे आणि आत्ताची मुंबई नगरी. आज मुंबई पोलिसांना देशभरात नावाजलं जायचं, पण त्या काळचे बॉम्बे पोलीस कसे दिसायचे ते आपण या चित्रातून पाहूया. आपण पाहूया मुंबईची शंभर वर्षापूर्वीची काही क्षणचित्र.
तर आपण पाहिलीच शंभर वर्षापूर्वीची मुंबई कशी होती. हे सगळे दृश्य देशोन्नतीच्या माध्यमातून संग्रहित करण्यात आली आहेत. त्या काळी गेट वे ऑफ इंडियासमोर अजिबात गर्दी नसायची, त्यामुळे शेजारीच असणारं हॉटेल देखील स्पष्ट दिसायचं. यावेळी मुंबईत वाहनांची संख्या देखील कमी असल्यामुळे सायकलची सवारी मात्र सगळ्यांना परवडणारी होती. देशोन्नतीच्या माध्यमातून आपण पाहतोय त्या काळची सायकल खरेदीची ही पावती. तेव्हा सायकलची किंमत अवघे अठरा रुपये होती. तर जवळपास रेल्वेचा प्रवास देखील अतिशय स्वस्त होता. मुंबई ते दिल्ली असा फर्स्ट क्लास तिकिटाचा प्रवास खर्च केवळ एकशे तेवीस रुपये होता. त्यावेळी खरंच महागाई नव्हती आणि पगारही तेवढा घसघशीत नव्हता. सर्वसामान्य माणसाला दोनशे पासष्ट रुपये अंदाजे पगार असायचा, तर महिना केवळ बावीस रुपये पडायचा. हा काळ एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरचा असावा. त्या काळी म्हणजेच साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या कालावधीत बॉम्बेकरांचा वेश देखील धोती आणि गमछा असायचा. भारतातील पहिली प्रवासी रेल्वे गाडी ही अठरा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर म्हणजेच नंतरचे व्हिक्टोरिया टर्मिनल्स आणि आत्ताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई ते ठाणे अशी चौतीस किलोमीटर अर्थातच एकवीस मैल धावली. ही train British East India company चालवत होती. ट्रेनला साहिब, सुलतान आणि शिंद अशी तीन इंजन होती. ट्रेनला चौदा डबे होते आणि सुमारे चारशे प्रवासी होते. प्रचंड जनसमुदायाच्या टाळ्या आणि एकवीस तोफांच्या सलामीनं ट्रेनला सुरुवात झाली होती. एकोणीसशे पन्नासला पंचवीस पैशाची नोट देखील अस्तित्वात होती आणि त्याचबरोबर त्या काळी पाच रुपयाची नोट देखील अस्तित्वात होती. पण एकोणीसशे ऐंशीच्या नंतरची मुंबई मात्र बदलत गेली. त्या काळात मुंबईवर गुन्हेगारी टोळ्यांचं वर्चस्व होतं. मोठ्या व्यापाऱ्यांना सतत खंडणीसाठी फोन जायचे, न दिल्यास त्यांची हत्या केली जायची. या टोळ्यांमध्ये आपापसात टोळीयुद्ध देखील व्हायचं. एकाने एका टोळीचा एक मारला तर लगेच दुसऱ्याला मारून त्याचा बदला घेतला जायचा. अशा अनेक किस्से या काळात झाले. मुंबईचे अंडरवर्ल्ड हे नावाप्रमाणेच एक समांतर जग या ठिकाणी उभं राहिलं, ज्यामुळे मुंबईत कायद्याचं राज्य आहे की नाही याची शंका यायला लागली. यातच कडेलोट झाला की मुंबईत एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या दंगलीने आणि नंतरच्या बॉम्बस्फोटांनी, ज्यामुळं टोळीयुद्धाचं रूपांतर धार्मिक टोळीयुद्धात व्हायला लागलं आणि हिंदू आणि मुस्लिम अशा टोळ्या या ठिकाणी उभ्या राहिल्या. यात सर्वात प्रामुख्यानं छोटा राजनचं नाव घेतलं जातं, जो एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटापूर्वी दाऊदचा खास माणूस म्हणून मानला जायचा. दाऊदपासून वेगळं होऊन त्यांनी स्वतःची टोळी देखील निर्माण केली. साधारणतः एकोणीसशे नव्वद साली मुंबई पोलिसांना हे टोळीयुद्ध डोईजड जायला लागलं आणि याचा बंदोबस्त कसा करावा याचा विचार आता पोलीस करायला सुरुवात करत होती आणि तिथूनच सुरू झाली ती म्हणजे चकमक.
पोलिसांनी सुद्धा टोळी युद्ध सुरू केलं. यातच अर्थात समोरासमोर वेगवेगळ्या टोळींचे गुंड असायचे आणि दुसऱ्या बाजूला पोलीस. अर्थातच या सर्व प्रकाराला राज्य सरकारची देखील मान्यता होती, कारण हे गुंड तसेही आपापसात लढून मरत होते. तर पोलिसांनीच ठरवलं की त्यांना आपण यमसदनी का धाडू नये. आणि तेव्हा मानवाधिकार वगैरेची फॅशन देखील नव्हती. पोलिसांनी यांच्या चकमकी सुरू केल्या आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या दंगलीनंतर त्या खूप वाढल्या. प्रत्येकाला अटक करून कायदेशीर मार्गाने जाण्याचा संयम ना तेव्हा पोलिसांकडे होता ना समाजाकडे. कारण अटक करायची म्हणजे त्याच्यावरती न्यायालयात खटला करायचा, मग तो खटला किती वर्षे चालेल याची काही शाश्वती नसायची आणि त्याच्यातच जामीन मिळणार आणि मग तो बाहेर येऊन पुन्हा त्याचे जुने उद्योग सुरू करणार. त्यामुळे त्यांना संपवून टाकणं हे जास्त सोपं आणि सोयीचं वाटत होतं, पण अर्थातच ते कायदेशीर नव्हतं. प्रत्येक चकमकीनंतर वृत्तमानपत्रात एक स्टँडर्ड साच्यातील बातमी यायची की पोलिसांच्या खबऱ्याकडून मिळालेली माहिती, अमुक तमुक गुंड शार्प शूटर या भागात इतके वाजता येणार आहे. त्यामुळे पोलिसांनी तसा सापळा रचला आणि तो गुंड त्यावेळेस त्या ठिकाणी आला. पोलिसांनी त्याला शरण येण्याचं आवाहन केलं. त्यामुळे पोलिसांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात गुंड ठार झाला आणि अर्थातच म्हणजे समोरचा शार्प शूटर असून देखील पोलिसांना या गुंडाची गोळी साधी चाटूनही जायची नाही किंवा एखादा पोलीस किरकोळ जखमी व्हायचा. पण कधी कोणत्याही पोलिसाला यात गंभीर जखमी किंवा शहीद झाल्याचं मी काही वाचलेलं आठवत नाही. शिवाय त्या काळी चोवीस तास चालणाऱ्या वृत्तवाहिन्या नसल्यामुळे वृत्तमानपत्रात यायचं तेच सत्य मानलं जायचं, यात काही शंकाही नसायची. यापैकी अनेक चकमकी खोट्या होत्या, जिथे पोलिसांनी गुंडांना पकडून त्यांचे मुर्दे पाडले होते. ही समाजकंटक मंडळी असल्याकारणानं कोणीही याचा विरोध करत नव्हता. या गुंडाची कुटुंब देखील काही वेळेस टीप देत होती, ज्यामुळे पोलिसांना त्यांची टीप लागायची, कारण तो घरी देखील त्रास द्यायचा. त्यानंतर इंटरनेटचा काळ आला आणि गुन्हेगारी कमी झाली. आजची मुंबई आणि तेव्हाची मुंबई यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.